लष्कर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कॅम्प परिसरातील ई स्ट्रीट रोडवरील कुमार पॅलेस येथील गाळा क्रमांक अठ्ठावीसमध्ये सत्तावन्न वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. सादिक हुसेन कपूर, वयवर्ष सत्तावन्न, राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव असून ते रिअल इस्टेट व्यवसायात कार्यरत होते. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे साडेसहा वाजताच्या सुमारास घटनेची माहिती मिळताच लष्कर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान सादिक कपूर यांनी दोरीच्या साहाय्याने पंख्याला गळफास घेतल्याचं आढळले. घटनास्थळी सुसाईड नोटही मिळून आली आहे. पोलिसांनी फॉरेन्सिक व्हॅन पाचारण करून पंचनामा केला. मृतदेह नातेवाईकांच्या उपस्थितीत खाली उतरवून पोस्टमॉर्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. दरम्यान मृताचा मुलगा साजिद सादिक कपूर, वयवर्ष सत्तावीस, याने दिलेल्या तक्रारीनुसार सय्यदनगर येथील प्रॉपर्टी वादातून फारुख यासीन इनामदार, अफान फारुख इनामदार, जाहूर मोहम्मद सय्यद, तन्वीर इब्राहिम मनियार आणि इतरांनी वारंवार पन्नास लाख रुपयांची मागणी करून सादिक कपूर यांना आर्थिक आणि मानसिक त्रास दिला आणि आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या तक्रारीवरून लष्कर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाच दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ, तीनशे आठ दोन, तीन पाच अन्वये चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लष्कर पोलीस स्टेशन करीत आहेत.